आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network. Soygaon तहसीलदार कार्यालयातील कर्मचाऱ्यांचा बेजबाबदारपणा, कर्मचाऱ्याच्या मनमानी कारभाराला कंटाळून शेतकऱ्याचा आत्महत्येचा प्रयत्न. वडिलोपार्जित जमिनीचा फेर होत नसल्याच्या कारणामुळे नैराश्यातून शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता, परंतु त्यावर कुठलाही ठोस निर्णय झाला नसल्यामुळे त्या शेतकऱ्यांनी आज सोयगाव तहसील कार्यालयात स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळला. शेतकऱ्यांची अडवणूक पिळवणूक सोयगाव तहसीलकडून नियमित होत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितलं. सोयगाव तालुक्यातील गोंदेगाव येथील मयत शेतकरी व माजी सैनिक सुदाम बिंदवाल यांचे पुत्र विशाल सुदाम बिंदवाल यांची वडिलोपार्जित जमीन आहे, परंतु त्यांचे वडील सहा ते सात वर्षापूर्वी मयत झालेले असून त्या जमिनीचा फेर करण्यासाठी सोयगाव तहसील कार्यालयात अनेक अर्ज केले, तसेच अनेक चकराही मारत आहेत. सध्याला विशाल बिंदवाल हे छत्रपती संभाजीनगर येथे राहतात. त्यांना या कामासाठी सोयगाव गोंदेगाव येथे लांब प्रवास करून यावं लागतं. तसेच अनेक दिवसापासून तक्रार अर्ज, विनंती अर्ज करूनही अद्याप तहसीलदार यांनी कोणतीही दखल घेतली नाही. फक्त सुनावणी घेण्यात आली, मात्र या जमिनीचा फेर आजही धुळखात पडून आहे, असे विशाल बिंदवाल यांनी सांगितले. तसेच त्यांच्या आई सतत आजारी असतात, त्याही तहसीलला नेहमीच चकरा मारत आहेत, परंतु येथील कर्मचारी अधिकारी यांना दया येत नसून हे कोणीही दखल घेत नसून पूर्णपणे कठोर झालेले असून विनाकारण त्रास देत असल्याचं सांगण्यात आलं. विशाल बिंदवाल यांनी छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी यांनाही निवेदन देऊन हा पूर्ण प्रकार सांगितला आहे, तरीही अद्याप कोणतीही दखल घेतली गेली नाही. त्याचमुळे या जाचाला कंटाळून शेवटी आत्मदहनाचा इशारा दिला होता, परंतु सोयगाव तहसीलचे कर्मचारी अधिकारी यांनी या प्रकरणी दखल घेतली नसल्यामुळे सोयगाव तहसीलदार यांच्या कार्यालयात शेतकरी तथा माजी सैनिक यांचा मुलगा विशाल बिंदवाल यांनी आत्मदहनासाठी सोबत दोन पेट्रोलच्या बिसलरी बॉटल आणल्या होत्या आणि अंगावरती पेट्रोल टाकून पेटवून घेण्याच्या प्रयत्नात असताना सोयगाव पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी दांडके व इतर पोलीस कर्मचारी यांच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळला, अशी माहिती आत्मदहन करणाऱ्या शेतकऱ्यांनी दिली. यावेळेस तहसीलदार मनीषा मेने यांनी आश्वासन दिलं की लवकरात लवकर तुमचे काम मार्गी लावण्यात येईल, त्यामुळे हे आत्मदहन तुर्तास तात्पुरते थांबवण्यात आलं, अशी माहिती तक्रारदार विशाल बिंदवाल यांनी दिली. जर न्याय न मिळाल्यास परत तीन जूनला आत्मदहन करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. सोयगाव प्रतिनिधी संतोष गर्दे.